Kamalgandh, Rashmi Kashelkar. गणपतीची मंडपी माळ्यावर चढली आणि म्हाळवसाची धांदल सुरू झाली. आमच्या घरातला कार्याचा तो दिवस म्हणजे नवमीची तीथ 2 दिवसावर आली होती. त्याची तयारी सुरू होती. घर वेगवेगळ्या गंधांनी भारलेलं, आतल्या खोल्यांना शेणामातीची सारवणं घातली गेली, त्याचा रानूस हिरवा वास भरून राहिलेला. या कोठीच्या खोल्यांची सारवणं कधीतरी होत, ती तिथल्या आडगळीमुळे. जिन्याखालच्या खोलीचं, पडवीतल्या खोल्यांचं सारवण नानी आपल्या नजरेखाली करून घे म्हणून ते काम पावसाळ्यानंतर दसऱ्याच्या आधी कधीतरी नक्कीच व्हायचं. यावर्षी पाऊस अतोनात लागला होता. आडीतल्या वेली कुजून गेल्या होत्या, तरी जे काय वाचलं ते या खोल्यातून पडायला लागलं आणि मग त्याची निर्गत लावण्यात घर गुंतून जायचं. आजही नानी माझी आजी सासू हे सगळं लक्षपूर्वक करणारी चांगली खमकी आणि माझ्या चुलत सासवा त्यातली एक मुंबईकरीण. म्हणजे ती गावाला येऊन झाली असतील 13-14 वर्ष, पण तिला आमचं घर मुंबईकरीणच म्हणतं, म्हणून गावही म्हणतं. माझ्या नवऱ्याची दुसरी चुलती भांडून घराबाहेर पडलेली आणि खाडीपलीकडच्या गावात वेगळी राहिलेली. तिचा उल्लेख तिच्या तोंडावरच वायली राहिलेली असं करतात. तिचा संसार भरभराटीला आला, मुलं मोठी झाल्यावर ते या मूळ घरात ये जा करायला लागले. मधल्या काळात कलुषित मन निवळली ती नानीमुळं. तर या दोघी सासवा मदतीला आणि आम्ही सगळ्या सुना लहान म्हणजे बघून ठेवा सगळं, उद्या तुम्हाला करायचंय इतपत लुडबुड करणाऱ्या. माझी मुलगी लहान होती, 7-8 वर्षाची. गावाला गेल्यावर मागच्या डोणीत खेळणं आणि त्यानंतर गरम पाण्याची आंघोळ या तिच्या खेळात माझा वेळ जायचा. माझी जाऊ तिचं आवडीनं करायची, पण तिला मीच हवी असायची. मला घरात नानीच्या हाताशी करायचं असायचं. दीर आणि जाऊ पहाटे आडीत जायचे. मला तिथेही जायचं असायचं, पण हिच्या हट्टामुळे मला जाता यायचं नाही. माझा नवरा आमच्याबरोबर गावी आलेला असला तरी तो उशिरापर्यंत आयशीच्या, चुलतीच्या, नानीच्या कौतिकाच्या झोपेत असे. दमतो तो, हे नानी बोलायची तेव्हा मी त्या जावांकडे बघू शकायची नाही. सूर्य माडाच्या शेंड्यांवरनं येऊन शहाळ्यांच्या पेंडीकडे कोरड्या घशानी पाहायचा तेव्हा आडीतली रापलेल्या देहाची ही माणसं घाटी उतरून खाली यायची. आडीतले तळं बघितलेत का वहिनी? कमळं लावली आहेत. शिरोड्यात माईकडे गेलेलो तेव्हा 5-6 कांदे आणले. एकदा वर जा, सकाळी नाही तर संध्याकाळी. डोक्यावरची जड पाटी उतरवायला यमनीचे हात जवळ आले. लटलटली मान.
Sample complete. Ready to continue?